नमस्कार मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत एक भन्नाट विषयावर. आजकाल काही तरुण मंडळी परंपरागत मार्गापेक्षा मागच्या मार्गाला जास्त पसंती का देतात? हा प्रश्न ऐकायला जरा वेगळा वाटतो, पण खरं सांगायचं तर अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो. चला तर मग आज एक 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 मुद्दा शांतपणे समजून घेऊया. नंबर 1, वेगळेपणाचं आकर्षण. माणसाला नेहमी नवीन गोष्टी करायला, पाहण्याची इच्छा असते. जर एखादा पदार्थ रोज खाल्ल्यावर कंटाळा येतो आणि काहीतरी नवं खायची इच्छा होते, तसंच जवळकीच्या क्षणामध्येही असतं. म्हणूनच काही तरुण वेगळा मार्ग शोधतात. नंबर 2, मनातील रोमांच. हा मार्ग सर्वसामान्य नाही, म्हणूनच मनात एक गुपचूप थरार असतो. आपण वेगळं काहीतरी पाहतोय ही भावना त्यांना आकर्षित करते. नंबर 3, मित्रमंडळींचा प्रभाव. खूपदा तरुण मंडळी एकमेकांकडून ऐकून प्रभावित होतात. एखाद्याने सांगितलं की हा अनुभव जास्त मजेशीर आहे की लगेच त्याचा परिणाम दुसऱ्यावर होतो. मग उत्सुकतेपोटी अनेक जण हा मार्ग आजमावतात. नंबर 4, कल्पना आणि चित्रपटांचा प्रभाव. आजच्या काळात विविध कथा, मालिका, चित्रपट यात वेगवेगळ्या पद्धती दाखवल्या जातात. त्यामुळे तरुणांच्या मनात उत्सुकता वाढते आणि आपणही करून पाहूया असं वाटतं. नंबर 5, नियंत्रणाची भावना. काही जणांना या मार्गात जास्त नियंत्रण असल्यासारखं वाटतं. म्हणजेच पुढं जायचं, थांबायचं हे स्वतः ठरवू शकतात. ही भावना त्यांना आकर्षित करते. नंबर 6, जबाबदारी टाळण्याचा गैरसमज. बरेचदा तरुणांना वाटतं की या मार्गाने जबाबदारी कमी होते, पण खरं सांगायचं तर हा गैरसमज आहे. कारण कुठलाही मार्ग असो, स्वच्छता, सुरक्षितता आणि परस्पर संमती असेल तरच त्रास होऊ शकतो, नसेल तर त्रास होऊ शकतो. नंबर 7, जोडीदाराचं ऐकणं. अनेकदा मुली किंवा मुलींचे जोडीदार याविषयी उत्सुक असतात. त्यांनी सुचवलं तर मुलगे लगेच तयार होतात. यातून दोघांमध्ये एक प्रकारचं बंधन तयार होतं. नंबर 8, शरीरापेक्षा मनाचा खेळ. हा विषय शरीरापेक्षा मनाशी जास्त जोडलेला आहे. मनाला वाटलं की अनुभव वेगळा असेल म्हणूनच तो आकर्षक वाटतो. नंबर 9, गुप्तता आणि रहस्य. काही जणांना हा मार्ग जास्त गुप्त वाटतो. ज्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही त्याचाच अनुभव घेण्याची इच्छा होते. नंबर 10, थरारक कथा आणि अनुभव. एखाद्या मित्राने सांगितलेली कथा, कधी कुठं वाचलेलं, हे सगळं मनावर परिणाम करतं आणि मग ती गोष्ट करून पाहण्याची इच्छा होते. पण इथे काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायला हवेत. कुठलाही मार्ग असो, फक्त दोघांच्या संमतीनेच तो योग्य ठरतो. जबरदस्ती कधी नको. स्वच्छता आणि काळजी घेतली नाही तर संसर्ग होतो. नंबर 4, आरोग्यापेक्षा रोमांचाला प्राधान्य दिलं तर नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. नंबर 4, प्रेम आणि विश्वास, आदर हे कुठल्याही जवळकीचे खरे आधारस्तंभ आहे. नंबर 11, परंपरा आणि बदल. पूर्वी अशा गोष्टीबद्दल फार बोललं जात नव्हतं, पण आता तरुण पिढी उघडपणे चर्चा करते, त्यामुळे उत्सुकता वाढली आहे. नंबर 12, शारीरिक जिज्ञासा. तरुण वयात शरीरात बदल होतात आणि मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे वेगवेगळे मार्ग शोधण्याची प्रवृत्ती वाढते. नंबर 13, सोशल मीडियाचा प्रभाव. आज इंटरनेटवर सगळ्याच गोष्टी सहज उपलब्ध आहेत. त्यामुळे तरुणांवर त्याचा प्रभाव पडतो आणि ते नवनवीन गोष्टी आजमावतात. नंबर 14, गुपित ठेवण्याची मजा. काही जणांना अनुभव खास वाटतो कारण तो गुपित असतो, म्हणजे फार जणांना माहीत नसतो, म्हणून त्यात मजा वाटते. नंबर 15, मानवी स्वभाव. शेवटी बघा, मानवी स्वभाव तसाच आहे. जे निश्चित मानलं जातं तेच करून पाहण्याची इच्छा होते. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ केवळ माहिती, शिक्षण आणि समाजशास्त्रीय चर्चेसाठी आहे. कुठल्याही व्यक्तीच्या भावना दुखावण्याचा उद्देश नाही. कृपया या विषयाकडे परिपक्वतेने पहा. शेवटचं मनोगत, आवड निवड प्रत्येकाची वेगळी असते. कोणाला परंपरागत मार्ग आवडतो, कोणाला वेगळा मार्ग आवडतो. पण खरं सांगायचं तर नातं टिकतं तेव्हा जेव्हा दोघांमध्ये प्रेम, विश्वास, आदर आणि संवाद असतो. बाकी रस्ता कोणता घेतला हे खूप लहानसहान प्रकरण आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.